जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा गेवराई, वर्ग तिसरा, सादर करत आहे मराठीची कविता पडघमवरती टिपरी पडली. ऐका, म्हणा व कृती करा. कवी आहेत राजा ढाले. पडघमवरती टिपरी पडली, तडम तड तड तडम. पडघमवरती टिपरी पडली, तडम तड तड तडम. कौलारावर थेंब टपोरे, तडम तड तड तडम. कौलारावर थेंब टपोरे, तडम तड तड तडम. म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम. म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम. थेंबासोबत वीज कोसळे, कडम कडकड कडम. थेंबासोबत वीज कोसळे, कडम कडकड कडम. थेंबा भोवती जलात उठती तरंग थरथर तरंग. थेंबा भोवती जलात उठती तरंग थरथर तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस धारा मध्येच वारा, पाऊस धारा मध्येच वारा, पान पान सळसळून. धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. खूप छान मुलांनो.